नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण दोन कलरची आहे, दोन कलरमध्ये विणायची आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोन कलरची लोकर घ्यायची आहे. इथे मी काही ओळी विणल्यामुळे आता मला हा सोडून दुसरा कलर घ्यावा लागेल, पण तुम्ही सुरुवात करताना पहिल्यांदा एक कुठला तरी कलर घ्यायचा. तर पहिली ओळ ही सुलट बाजूला एक पूर्ण ओळ सुलट विणायची. पहिली ओळ सुलट बाजूची सगळी सुलट विणून झालेली आहे. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला हाच कलर येईल. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर सगळी ओळ उलट विणायची आहे, सगळे टाके उलट विणायचे. दुसरी ओळ पूर्ण उलट विणली. पहिली आणि दुसरी ओळ एका कलरने विणायची, तिसरी आणि चौथी ओळ दुसऱ्या कलरने विणायची आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला प्रत्येक वेळी सुलट ओळ विणताना या सुईवर जो कलर असेल तो कलर सोडून दुसरा कलर घ्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे हा कलर येईल आता. तर ही तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला हा जो टाका आहे तो दोन टाके याप्रमाणे खाली सोडवून घ्यायचा आहे, पहा याप्रमाणे, आणि 1, 2 आणि 3 या 3 टाक्यातून सुई घालायची आणि हा टाका सुलट विणायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक खालून विणला, त्यानंतर एक सुलट. आता पुन्हा हे दोन टाके याप्रमाणे सोडवून घ्यायचे, दुसऱ्या कलरचे दिसतात त्यामुळे ते सोडवणं सोपं जातं. त्यानंतर हा एक टाका, हा जो टाका आहे तो याच कलरचा असेल आणि पाठीमागचे दोन टाके दुसऱ्या कलरचे, यातून एक सुलट विणायचा, एक सुलट, एक हा सोडून टाका विणायचा, एक सुलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. हे पहा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. थोडक्यात दोन टाके खाली विणायचा आहे हा टाका, त्यानंतर एक सुलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, तीन ओळी झाल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे, मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. शेवटपर्यंत सगळे टाके उलट विणले. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. चार ओळी विणल्यानंतर हे याप्रमाणे दिसणार आहे. पुन्हा एकदा आपण पाहूया. इथे हा कलर आहे आणि ही सुलट बाजू आहे, तर दुसरा कलर घ्यायचा याप्रमाणे आणि सगळे टाके सुलट विणायचे. ही पहिली ओळ आहे. ही वीण विणताना फक्त तिसऱ्या ओळीला व्हेरिएशन आहे, बाकी सगळ्या ओळी या साध्याच आहेत. तर ही पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. दुसरी ओळ पूर्ण झाली. आता हा कलर आहे इथे, तर आता परत दुसरा कलर घ्यायचा. दोन दोन ओळीनंतर कलर चेंज होत आहे आणि तोही सुलट बाजूला चेंज होतो. हे पहा, पहिल्या चार ओळी घातल्यानंतर दुसऱ्यांदा वीण घालताना जी तिसरी ओळ असेल तेव्हा सुरुवात ही अशी असणार आहे. पहिला सुलट येईल, त्यानंतरचे दोन टाके हे सोडवायचे आहेत. तर लक्षात ठेवण्यासाठी सोपं म्हणजे पहिल्या चार ओळी झाल्यानंतर हे जे वर आलेले टाके आहेत त्याच्यावरचेच दोन टाके सोडवायचे असतात. अगदी सुरुवातीला चार ओळी घालून झाल्यानंतर तिसऱ्या ओळीला कुठल्या टाक्याच्या वरचा टाका सोडवायचा हे ओळखण्यासाठी सोपी टीप अशी आहे की हा जो टाका आहे, हे पहा, हे असे वर आलेले जे टाके आहेत त्याच्यावरचाच टाका सोडवायचा असतो, म्हणजे तो बरोबर क्रमाने येत जाईल. हे पहा, आता इथे हा टाका आहे तर हा दुसरा टाका आहे, तर पहिला साधा सुलट विणला आपण, त्यानंतर हे दोन याप्रमाणे.
कृती तीच आहे, टाका सोडून विणायची. फक्त कुठला टाका सोडवायचा आहे तेवढं प्रत्येक सुलट ओळीला पाहावं लागेल. हे पहा, आता हा झाला तर याच्यावरचाच टाका प्रत्येक वेळी सोडवायचा असणार आहे. लक्षात ठेवायला हे सोपं आहे खूप. कुठलाही कलर असला तरी पाठीमागच्या ओळीतला हा जो जिथे वर टाका असेल तो टाका सोडवायचा, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे फक्त सुरुवात तेवढी प्रत्येक तिसऱ्या ओळीला वेगवेगळी असणार आहे. कधी पहिल्यांदा एक सुलट येईल, नंतर टाका सोडून विणायचा असेल, किंवा पहिल्यांदा पहिला टाका सोडून विणावा लागेल आणि दुसरा साधा सुलट असेल. तर याप्रमाणे हे जसजसं विणकाम होत जाईल तसतसं सोपं जातं लक्षात ठेवायला पण आणि सहज कळतं पण. आता याच्यावरती म्हणून हाच टाका प्रत्येक वेळी सोडवायचा असणार आहे, म्हणजे तुम्हाला मोजायला नको, त्याच्या आधीचा टाका हा सुलट विणायचा याप्रमाणे. तर या ओळीला मात्र हा शेवटचा जो टाका आहे तो सोडवून विणायचा असेल तर हे अल्टरनेट येत जाणार आहे. एकदा शेवटचा येईल, एकदा त्याच्या आधीचा येईल. तर याप्रमाणे हे पहा, तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे. चौथी ओळ पुन्हा सगळी उलट विणायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे पहा, आपण दोनदा वेगवेगळ्या कलरने हे घालून बघितलेलं आहे. याच चार ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत. फक्त प्रत्येक वेळी तिसरी ओळ विणताना हे जे टाके आहेत वरती आलेले त्याच ठिकाणी टाके सोडून 3चा 1 करायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. अगदी सुरुवातीला मात्र तिसरी ओळ ज्याप्रमाणे दाखवली त्याप्रमाणेच विणायची, म्हणजे कुठला टाका सुलट विणायचा आणि कुठला टाका खालून विणायचा. त्यानंतर मग प्रत्येक तिसऱ्या ओळीला हे जे टाके वर आलेले दिसतात तिथेच सोडवून टाके विणायचे आहे. खूपच 3D ठसठशीत उठावदार अशी ही वीण आहे. ही वीण तुम्ही बाळाचे स्वेटर, शालसाठी सुद्धा छान दिसते, स्कार्फसाठी छान दिसते, लेडीज जॅकेटसाठी, लेडीज स्वेटरसाठी, जेंट्स स्वेटरसाठी सुद्धा तुम्ही कलर वेगवेगळे वापरून ही वीण विणू शकता, टोपीसाठी विणू शकता आणि एकदम अशी गरम होते, कारण काय दोन धागे यामध्ये वापरलेले आहेत. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.